चित्रदुर्ग मठातील स्थलांतरित केंद्रांची प्रशासक के.मंजूलक्ष्मी यांच्याकडून पाहणी. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी धोका पातळीवर पोहोचली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेनं तातडीनं सुतारवाडा येथील एक्कावन्न नागरिकांचं चित्रदुर्ग मठातील निवारा केंद्रात स्थलांतर केलं. या केंद्राला आज सकाळी प्रशासक के.मंजूलक्ष्मी यांनी भेट देऊन निवाऱ्यातील सोयीसुविधांची पाहणी केली. नागरिकांना जेवण, नाश्ता, आरोग्यसेवा तसेच इतर सुविधा व्यवस्थित मिळत आहेत का याची त्यांनी माहिती घेतली. यावेळी महिलांनी महापालिकेची व्यवस्था समाधानकारक असल्याचं सांगितलं. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, उपशहर अभियंता अरुण गुर्जर, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे आणि सहाय्यक अधीक्षक मकरंद जोशी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.